बाहेर छान पावसाला सुरुवात झालेली आहे. पाऊस पडल्यामुळे जमिनीत थोडासा ओलावा आलेला आहे आणि त्या थोड्याशा ओलाव्यामुळे गरमी थोडीशी कमी झालेली आहे. गरमी कमी झाल्यामुळे एक छान असं थंडगार वातावरण झालेलं आहे. सुंदर असा रिमझिम पडणारा पाऊस, त्यात थोडीशी गुलाबी थंडी, असं वातावरण असताना कोणाचा मोह होणार नाही भजी खाण्याचा. तसाच काहीसा मोह मला सुद्धा झाला भजी खाण्याचा. म्हणूनच मी पटकन ठरवलं की आज मी बनवणार आहे बटाटे भजी. त्याच्यासाठी मी छान असे मीडियम आकाराचे दोन ते तीन बटाटे घेतले, ज्यांची सालं व्यवस्थित काढून घेतली. एका बाउलमध्ये पाणी घेतलं, त्या पाण्यामध्ये ते बटाटे स्वच्छ धुवून घेतले. धुतलेले बटाटे किसणीवरती किसून त्याचे गोल असे स्लाइस करून घेतल्या. गोल स्लाइस तळायला छान वाटतात आणि दिसायला सुद्धा छान वाटतात, म्हणून हे छान स्लाइस केलेले बटाटे त्याच्यावरती मी थोडा मीठ टाकून थोडा वेळ पाण्यात तसेच ठेवून दिले. मग काय, तयारी केली बॅटरची. त्याच्यासाठी मी घेतलेला आहे एक ते दोन वाटीभर बेसन पीठ, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं मीठ चवीनुसार, लाल तिखट पुन्हा चवीनुसार, थोडीशी हळद रंग येण्यासाठी छान अशी छान फ्लेवर येण्यासाठी जिरे आणि ओवा हातावरती चुरडून टाकलेला आहे, त्याचा फ्लेवर एनहान्स होतो म्हणून. आता त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे तांदळाचं पीठ थोडंसं क्रंची होण्यासाठी. त्याच्यानंतर त्याच्यावरती टाकलेली आहे खूप अशी हिरवीगार कोथिंबीर आणि हे सर्व मसाले मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी थोडं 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 ॲड करत करत एक पातळ स्लरी करून घेणार आहोत. ह्याची कन्सिस्टन्सी जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट सुद्धा नको. छान अशी मीडियम स्लरी झाल्यानंतर आपण जे बटाट्याचे काप मीठ टाकून ठेवून दिले होते ते घेणार आहोत. त्या बॅटरमध्ये मस्तपैकी त्यांना डिप करणार आहोत. डिप करून झाल्यावरती एक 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 बटाट्याची काप आपण तेलामध्ये तळायला सोडून देणार आहोत. छान अशी दोन्ही साईडनी गोल्डन कलर आल्या येईपर्यंत आपल्याला आपल्या भज्या तळायच्या आहेत. भज्या तळून झाल्यानंतर त्या इतक्या सुंदर दिसतात आणि त्या इतक्या सुंदर फुलतात. ओ my God, फारच सुंदर दिसतात. मग काय, छान अशा दोन्ही साईडनी गोल्डन झालेल्या आहेत आपल्या भज्या आणि आपल्या भज्या रेडी सुद्धा झालेल्या आहेत. भज्या रेडी झाल्यावरती छान अशा भज्या बाजूला प्लेटमध्ये काढून घ्या. माझ्यासोबत काय मजा झाली माहितीये, जेव्हा मी ह्या भज्या काढत होती ना, ह्या दोन तीन भज्या आहेत ना त्यांना तेलातून बाहेरच यायचं नव्हतं. आणि मग काय, खेळ खेळून झाल्यावरती भज्या कशाबशा बाहेर आल्या.
खेळ खेळून दमल्यानंतर
जसं टॉम अँड जेरीचं रिलेशनशिप आहे ना, तसंच मिरची आणि भजीचं रिलेशनशिप आहे. मिरचीशिवाय भजी ही इनकम्प्लीटच आहे. म्हणूनच मी मस्त अशा हिरव्यागार मिरच्या तेलामध्ये चुरचुरण्यासाठी सोडून दिल्या. चुरचुरल्यावरती त्यांना बाहेर काढलं, त्याच्यावरती मीठ लावून त्यांना मिक्स करून घेतलं. मग काय, आपली बटाटे भजी रेडी आहे खाण्यासाठी. वेट कशाचा करताय? मी हिरवी चटणी घेतली, मिरच्या घेतल्या आणि बटाट्याची भजी घेतली. तुम्हाला अजून काही आवडत असेल त्याच्यासोबत खायला तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण ह्या मान्सून सीझनमध्ये भजी नक्की खा. मी तर बाबा एक घास भजीचा आणि एक घास मिरचीचा असं करत अख्खी प्लेट फस्त केलेली आहे. माझा पोटोबा खुश झालेला आहे. आता तुमची वारी आहे, तुम्ही तुमच्या पोटोबाला खुश करा आणि ह्या मान्सून सीझनमध्ये भजीचा प्लॅन नक्की करा. आणि भजी करायला उठताच आहात तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणत्या कोणत्या bhajiya पावसाळ्यामध्ये खायला आवडतात ते. Bye, happy monsoon, enjoy.